नमस्कार मित्रांनो, Path-Purava या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी ॲडव्होकेट सुमित तुमचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अनेक दिवस आपली व्हिडिओ येत नव्हती. मला बऱ्याचशा कमेंट्स आणि मेसेजेस सुद्धा येत होते की सर आपली व्हिडिओ काय येत नाही आहे, काय झालंय. तर मित्रांनो, एल एल बीच्या लास्ट इयरमध्ये एक्झाम आणि हे ॲडव्होकेटसाठी सनद घेणे या सगळ्या गोष्टींसाठी थोडासा बिझी असल्या कारणाने माझ्या व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती येत नव्हत्या. आणि मी सुद्धा ठरवलं होतं की आता जर आपल्याला व्हिडिओ करायची सुरुवात करायची असेल तर त्यात एकदम फोर्सफुली आणि एकदम खणखणीत सुरुवात करायला पाहिजे. तर त्या हिशोबानेच आपण एक काल परवापासून व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आजची एक महत्त्वाची व्हिडिओ, एक महत्त्वाचा विषय आजच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. तो म्हणजेच काय, आपण बऱ्याचशा वेळेला शासकीय विभागामध्ये माहिती अधिकार अर्ज ज्यावेळेला करतो त्यावेळेला सर्रासपणे शासकीय कार्यालयाकडनं किंवा संबंधित कोणत्याही विभागाकडनं आपल्याला उत्तर येतात की सदरची माहिती जी तुम्ही मागितलेली आहे ती इंटरनेटवरती उपलब्ध आहे, तिथून जाऊन तुम्ही ती घ्या. किंवा असे एक आन्सर असतं की सदरची माहिती इंटरनेटवर उपलब्ध असल्याकारणाने आम्ही तुम्हाला ही माहिती देऊ शकत नाही, किंवा ही माहिती इंटरनेटवर उपलब्ध आहे तुम्ही तिकडून घ्या, ही माहिती आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, असं तसं अशा बऱ्याचशा काही आन्सर आपल्याला गव्हर्नमेंट अथॉरिटीकडनं किंवा शासकीय कार्यालयाकडनं येत असतात. एखादा माहिती अधिकार अर्ज केला की इंटरनेटवरती उपलब्ध असलेली माहिती माहिती अधिकारामध्ये आपण मागू शकत नाही का, किंवा आपल्याला ती स्वतःहून जाऊन घ्यावी लागते का, किंवा इंटरनेटवरती असलेल्या माहितीचं नेमकी काय करायचं. तर बराचसा संभ्रम हा जनतेच्या मनामध्ये आहे, अर्जदारांच्या मनामध्ये आहे आणि शासकीय विभागामध्ये नेमका नियम काय आहे. आता संबंधित या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक लाईव्ह प्रकरण सुद्धा मी दाखवणार आहे. एक मुंबईचा विषय आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेमधला. त्यांनी अशा प्रकरणावरती काय आन्सर केले तर एक त्यांनी शासन परिपत्रक सांगितलंय आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हणले की सदरच्या शासन निर्णयानुसार नियमानुसार जर एखादी माहिती शासकीय कार्यालयामध्ये इंटरनेटवर उपलब्ध असेल तर ती माहिती माहिती अधिकार देणे बंधनकारक नाही, असा शासन निर्णय आहे. आणि त्या शासन निर्णयाचा फक्त संदर्भ दिलेला आहे. मूळतः हा शासन निर्णय असा आहे की नाही, कारण की माझ माझ्या वाचण्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा कोणताही शासन निर्णय आलेला नाही. आणि मी माहिती अधिकारी कायद्यातील जेव्हा तरतुदी बघतो, माहिती अधिकार कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की जर माहिती इंटरनेटवर उपलब्ध असेल, कुठल्या पब्लिक डोमेनवरती उपलब्ध असेल, संगणकात साठवलेली असेल, इलेक्ट्रॉनिक स्वरूपात साठवलेली असेल किंवा काही असेल, जर अर्जदाराने माहिती अधिकाराखाली ती माहिती मागवली तर अर्जदाराला त्या प्रिंटेड प्रतिमध्ये ती माहिती मिळण्याचा अधिकार आहे, असं माहिती अधिकार कायद्यामध्ये म्हणलेलं आहे. आणि माहिती अधिकार कायद्यामध्ये असा स्पष्ट उल्लेख असताना एखादा शासन परिपत्रक येतंय आणि त्याच्यामध्ये जर असं म्हणलं जात असेल की इंटरनेटवरती उपलब्ध असलेली माहिती माहिती अधिकारामध्ये देणे बंधनकारक नाही, तर या दोन गोष्टी कुठेतरी विसंगत आहेत. एकतर असा शासन निर्णय झाला असेल तर तो कायद्याच्या विरुद्ध आहे, आणि शासन निर्णय नसेल तर अधिकाऱ्यांनी जाणून बुजून एखादा परिपत्रकाचा नंबर टाकून नुसता नंबर टाकून अर्जदाराला देणे म्हणजे अर्जदाराची प्रत्यक्षात दिशाभूल करण्यासारखं आहे. म्हणजे अर्जदार तो परिपत्रक कुठे शोधणार, काय त्याला काहीच माहिती नाही, त्याच्यामध्ये काय उल्लेख केलेला आहे याची कोणतीही माहिती अर्जदाराला नाही आहे. आणि अशा प्रकारचा एक गोष्ट लक्षात घेऊन एक माहिती देण्यासाठी टाळणे किंवा माहिती द्यायची नाही म्हणून अशा प्रकारचं काहीतरी एक प्रकरण करणे हे अत्यंत चुकीचं आहे. आणि असाच एक प्रकरण आहे, त्या प्रकरणासंदर्भात सुद्धा आपण एक डिटेल्समध्ये माहिती घेणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, या ठिकाणी या प्रकरणामध्ये विषय काय आहे तर अर्जदार आहे त्यांनी माहिती मागितलेली आहे आणि त्या माहितीवर त्यांना उत्तर मिळालेलं आहे. तर आपण डिटेल्समध्ये बघणार आहोत की नेमकी काय आहे आणि अशा प्रकारचं जर उत्तर तुम्हाला मिळालं तर आपण का कोणता संदर्भ मेन कायदेशीर संदर्भ संदर्भ आहे तो मेन कोणता ठेवायचा आहे अधिकाऱ्यांसमोर, की बघा हा संदर्भ आहे, याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की माहिती इंटरनेटवर उपलब्ध असू दे, कुठेही उपलब्ध असू दे, तरी ती प्रिंटेड प्रतिमध्ये मिळण्याचा मला अधिकार आहे अशी कायद्यामध्ये तरतूद आहे. आता याच्या अगेन्स्टमध्ये जाऊन वेगळी काही तरतूद जर अधिकाऱ्यांकडे असेल किंवा संबंधित विभागाकडे असेल तर त्यांनी ती सुस्पष्ट पद्धतीने आपल्याला ती प्रिंटआउट स्वरूपात द्यावी की हे बघा साहेब, असा असा शासन निर्णय आहे, आम्ही तुम्हाला माहिती देऊ शकत नाही, असं अर्जदाराला त्यांनी व्यवस्थित सांगितले पाहिजे, ना की मोघम पद्धतीने नुसते पत्रव्यवहार करून टाइमपास करणे हा अत्यंत चुकीचा विषय आहे. तर या ठिकाणी मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते आपला हा प्रकरण. या ठिकाणी तुम्ही बघाल की आपले जे अपील करतायत ह्या अपिलामध्ये सुद्धा विषय गेलेला आहे. ज्यांनी माहिती अधिकार अर्ज केला होता त्यांनी या निर्णयाविरुद्ध, या माहितीच्या विरुद्ध अपील सुद्धा केला होता. तर मी डायरेक्ट तुमच्या माहितीसाठी काय घेऊन आलोय की अपील घेऊन आलोय. तुम्हाला सुद्धा कळेल की नेमक्या अपिलामध्ये कशा प्रकारचा आदेश पारित होतो. तर व्यवस्थित बघा, या ठिकाणी आपले जे अपील करत आहेत म्हणजेच माहिती अधिकार ज्यांनी अर्ज केला होता विकी रॉड्रिक्स सर यांनी हा अर्ज केला होता. बघा, जनमाहिती अधिकारी कोण आहेत या ठिकाणी मांडलेला आहे, जनमाहिती अधिकारी कोण आहेत ते. त्याच्यानंतर विषय बघा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कलम एकोणीस एक अंतर्गत प्राप्त झालेल्या प्रथम अपिलाच्या अर्जाच्या सुनावणीबाबतचा आदेश. हा सुनावणीबाबतचा आदेश आहे, याच्यावरनं तुम्हाला संपूर्ण प्रकरण लक्षात येईल. तर बघा, या ठिकाणी सगळं त्यांनी डिटेल्समध्ये बऱ्याचशा गोष्टी मांडलेल्या आहेतच, आपण जास्त काही ते बघायचे नाहीत, आपण डायरेक्ट थेट मुद्द्याला हात घालूया. या ठिकाणी त्यांनी काय म्हणलेले बघा, या ठिकाणी बघा एक पॅरेग्राफमध्ये त्यांनी म्हणले बघा, सदर सुनावणीच्या वेळी अपीलकर्ता यांची जवळजवळ तीस मिनिटे प्रतीक्षा केली असता अपीलकर्ता सदर सुनावणीस हजर नव्हते. ठीक आहे, जनमाहिती अधिकारी यांनी असे नमूद केले आहे की अपीलकर्ता यांना त्यांच्या माहितीच्या अर्जात मागितलेली माहिती ही हे बघा, ही वेबसाईट त्यांनी दिलेली आहे, डब्ल्यू डब्ल्यू डॉट जी काही वेबसाईट आहे या संकेतस्थळावर उपलब्ध असून हा बघा हा शासन निर्णय त्यांनी दिलेला आहे C I C A T A दोन हजार सात दोन हजार बारा नुसार जी माहिती पब्लिक डोमेनवर उपलब्ध असेल अशी माहिती माहितीच्या अधिकाराखाली देणे अनिवार्य नाही.
असं या परिपत्रकामध्ये म्हणलेले असं अधिकारी म्हणतात. बघा पुढे बघा, असे परिपत्रक क्रमांक या ठिकाणी जे काय आहे ते अन्वये माहिती देण्यात आली आहे. म्हणजे पुढे त्यांनी काय अशी माहिती देण्यात आली, म्हणजे असं उत्तर त्यांनी दिलं. त्यावर प्रथम अपीली अधिकारी यांनी अपीलकर्ता यांचा माहिती अधिकार अर्ज व अपील अर्ज तसेच जनमाहिती अधिकारी यांनी दिलेले उत्तर पाहता खालीलप्रमाणे आदेश दिलेले आहेत. तर खालीलप्रमाणे आदेश काय दिलेले बघा, प्रस्तुत सुनावणीस अपीलकर्ता हे हजर नसल्यामुळे त्यांचे म्हणणे समजू शकले नाही. ठीक आहे, बघा या ठिकाणी बरेचसे प्रश्न विचारतात की सर अपील करता मी आहे तर मी सुनावणीला गेलो तर चालेल का, नाही गेलो तर चालेल का? तर काही हरकत नाही, तुम्ही गेलात तर अधिक प्रभावी पडतं, कारण की तुमचं म्हणणं तुमच्या सगळ्या गोष्टी मांडता येतात. अधिकारी नाही तर काय करतात, त्यांच्या त्यांच्या परीने काही साठेलोटे करून टाकतात. तर असं न करता शक्यतो आपण काय करायचं तर सुनावणीला उपस्थित राहायचं. जर सुनावणीला उपस्थित नाही राहिलात तरी या ठिकाणी तुम्हाला काय करायला लागतं तर अधिकारी जे काय करतात तर ते कागदपत्रांचं विश्लेषण करतात आणि त्याच्या अनुषंगाने आदेश पारित करतात. म्हणजे नैसर्गिक न्यायतत्वाचे पालन करून उपलब्ध असलेल्या कागदपत्रांच्या अनुषंगाने निर्णय पारित करणे, याच्यामध्ये अर्जदारांना पण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अन्याय होत नाही आणि रितसर न्याय पारित केला जातो. तर बघा त्या ठिकाणी तशाच पद्धतीने हा न्याय पारित केलेला आहे. अर्जदार किंवा अपीलकर्ता जे आहे ते उपस्थित नव्हते. त्याच्यानंतर अन्वये दिलेल्या माहितीच्या पत्राच्या संदर्भ क्रमांक नमूद केलेला नसल्यामुळे जनमाहिती अधिकारी यांनी सदर संदर्भ क्रमांक नमूद करून सुधारित माहिती अपीलकर्ते यांना पुढील दहा दिवसात देण्यात यावी. तसेच अपीलकर्ते यांनी माहितीच्या अर्जात मागितलेली माहिती ही या ठिकाणी या वेबसाईटवर या संकेतस्थळावर उपलब्ध असून जी माहिती पब्लिक डोमेनवर उपलब्ध असेल अशी माहिती माहितीच्या अधिकारांतर्गत देणे अनिवार्य नाही. बघा वरील प्रमाणे सदर प्रथम अपील निकाली काढण्यात येत आहे. यांनी सुद्धा हा प्रथम अपील कायम ठेवला आहे. या ठिकाणी हा शासन निर्णयाचा संदर्भ देऊन पुन्हा एकदा त्यांनी काय म्हटलंय की जी माहिती पब्लिक डोमेनवरती उपलब्ध आहे ती माहिती अधिकार देणे प्रिंटआउट स्वरूपात तर हे बंधनकारक नाहीये. तर ठीक आहे, हा त्यांचा आदेश झाला. हे अधिकाऱ्यांची आपण एक बाजू मांडून घेतली, परंतु कायदेशीर तरतुदी काय आहेत ती सुद्धा आता आपण बघूया. तर मित्रांनो या ठिकाणी मागे तुम्हाला स्क्रीनवरती दिसते बघा, जनमाहिती अधिकारी तथा या ठिकाणी आपण हा माहिती अधिकार अर्ज केलेला आहे. तर का केलेला आहे तर जो मागचा जो आदेश अथवा किंवा जो जनमाहिती अधिकाऱ्यांनी जे उत्तर दिलं होतं की असं असं ही माहिती वेबसाईटवर उपलब्ध आहे आणि ते असल्या कारणाने आम्ही तुम्हाला ती प्रिंटआउट स्वरूपात देऊ शकत नाही, आणि एका शासन निर्णयाचा संदर्भ दिलेला होता. आता हा शासन निर्णय द्यायला हवा होता की नाही, तर नाही दिला त्यांनी शासन निर्णय. म्हणूनच हा जो शासन निर्णय आहे ती मागणी करण्यासाठी आपण माहिती अधिकार अर्ज केलेला आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की बघा आवश्यक असलेल्या माहितीचा विषय बघा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच नुसार माहितीची मागणी केली आहे, परंतु जी माहिती संकेतस्थळी आहे काय C I C A T A दोन हजार सात दोन हजार बारा नुसार माहिती अधिकारात देणे अनिवार्य नसल्याबाबत नियमाची माहिती मिळण्याबाबत, म्हणजे हा जो नियम आहे हा परिपत्रक आहे, या परिपत्रकामध्ये नेमकं शासनाने काय म्हणलंय तो परिपत्रक तरी आम्हाला माहितीसाठी हवा आहे म्हणून आपण तो आता माहिती अधिकारमध्ये मागून घेतला आहे. अधिकाऱ्यांनी खरं तर तो डिटेलमध्ये द्यायला पाहिजे होता. तो परिपत्रक दोन रुपये त्याची प्राईस असेल परिपत्रक म्हणजे झेरॉक्सची प्राईस, तर ती काय दोन रुपये तीन रुपये जे काय असेल ते घेऊन डायरेक्ट त्यांनी हा परिपत्रक द्यायला पाहिजे होता, परंतु त्यांनी तसं केलं नाही आहे. म्हणून नाईलाजास्तव हा माहिती अधिकार अर्ज करून तो परिपत्रक आहे तो त्या संबंधित विभागाकडून मागून घेणे अत्यंत गरजेचं आहे. कारण की असा परिपत्रक जर खरंच तयार झाला असेल तर तो कायद्याच्या विरुद्ध आहे आणि हा कायद्याच्या विरुद्ध काय आहे याच्यासाठी हे बघण्यासाठी आपल्याला माहिती अधिकार कायद्यामधील तरतुदी बघायला लागणार आहे, नेमकं काय आहे ते. तर बघूया पुढचा एक माहिती अधिकार कायद्यातील नियम. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम दोन. आता कलम दोन बघूया बघूया आपण. कलम दोन मध्ये काय आहे, एकतर कलम दोन मध्ये व्याख्या आहे. तर बघा या ठिकाणी मागे स्क्रीनवर तुम्हाला दिसते व्याख्या कलम दोन दोन मधील क, क मधील एक आणि दोन, दोन मध्ये ख ग घ ड या ठिकाणी बघा. नंतर पुढचा पेजकडे जाऊया आपण. त्यानंतर चार पाच, ठीक आहे, नंतर च छ ज या ठिकाणी अकरावा पेज, त्यानंतर बारावा पेज आणि तेरावा झ आणि य. बघा य मध्ये काय म्हणले, माहितीचा अधिकार. याच्यामध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि या प्रकरणाचा सोडवणं म्हणजे सुलगडा करणारा म्हणतो ना आपण, उलगडा करणारा, सुलगडा करणारा आणि पोलखोल करणारा हा कलम आहे. तर याच्यामध्ये बघा काय म्हणले, याचा अर्थ कोणत्याही सार्वजनिक प्राधिकरणाकडे असलेली किंवा त्याच्या नियंत्रणात असलेली व या अधिनियमान्वये मिळवता येण्याजोग्य माहिती मिळण्याचा अधिकार असा आहे. त्याच्यामध्ये एखादे काम, दस्तऐवज, अभिलेख पाहणी करणे, दस्तऐवज किंवा अभिलेखांच्या टिप्पण्या, उता उतारे किंवा प्रमाणित प्रती घेणे, सामग्रीचे प्रमाणित नमुने घेणे, डिस्केस, फ्लॉपी, टेप, या ठिकाणी व्हिडिओ कॅसेट या स्वरूपातील किंवा कोणत्याही अन्य इलेक्ट्रॉनिक प्रकारातील माहिती. बघा हा चार हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. य मधील चार बघा, या ठिकाणी discs, floppy, tape, video cassette या स्वरूपातील किंवा अन्य कोणत्याही अन्य इलेक्ट्रॉनिक प्रकारातील माहिती त्याच्यामध्ये बघा, किंवा जेव्हा अशी माहिती संगणकात किंवा अन्य कोणत्याही उपकरणात साठवलेली असेल त्या बाबतीत मुद्रित प्रती म्हणजे प्रिंटआउट मार्फत माहिती मिळणे याबाबतच्या अधिकारांचा समावेश होतो. बघा या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की प्रिंटआउट मार्फत मुद्रित प्रती म्हणजे साठवलेली माहिती उपकरणात जरी असेल ती प्रिंटआउट स्वरूपात मार्फत माहिती मिळणे याबाबतचा सगळ्यांचा अधिकार आहे. हा अधिकार आपल्याला मिळालेला आहे. इंटरनेटवर प्रसिद्ध असलेली माहिती ती प्रिंटआउट स्वरूपात सुद्धा मिळण्याचा आपल्याला अधिकार आहे. ठीक आहे, तर ही कायद्यातील स्पष्ट तरतूद आहे. त्यांनी जो जो काही नियम टाकलेला आहे तो गुपितच आहे, अजून पण त्याचा उलगडा झालेला नाही. महाराष्ट्राला या शासन निर्णयाचा ज्याने काही जो मांडलेला आहे त्याचा उलगडा होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सुद्धा माझी एक विनंती आहे की तो स्पष्ट जो काही आदेश आहे तो त्यांनी द्यावा, जेणेकरून पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला सांगतील की खरंच अशी गोष्ट आहे की एखादी माहिती जी इंटरनेटवर उपलब्ध असते ती माहिती माहिती देणे बंधनकारक नाही. खरंच जर असं असेल तर ठीक आहे, आम्ही बघू त्याचं पुढं कसं काय करायचं काय करायचं, किंवा तो प्रकरण तिथं निकाली होऊन जाईल, अर्जदाराचं समाधान होऊन जाईल आणि अर्जदार काय करेल तर संबंधित प्राधिकरणाकडे तो अपील वगैरे करू शकतो. म्हणजेच काय, त्याला वाटलं की हा परिपत्रक चुकीचा आहे बाबा, तर तो न्यायालयात जाईल, जनहित याचिका दाखल करेल, जे करायचे ते करेल. पण तुमच्याकडून तुम्ही क्लिअर राहणं अत्यंत गरजेचं आहे. अधिकाऱ्यांनी संभ्रमात टाकणं आणि हा प्रकरण आता पाच सहा महिने झाले, सात आठ महिने झाले हा चाललेला आहे, तर अत्यंत चुकीचा आहे. या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने एक मी छोटीशी नोटीस तयार करणार आहे आणि संबंधित जे आपले विकी सर आहेत त्यांना पाठवणार आहे आणि त्यांनी संबंधित जी नोटीस आहे ती त्या संबंधित विभागामध्ये द्यावी या ठिकाणी. आणि आपण त्याच्या रितसर मागणी करणार. संपूर्ण महाराष्ट्र या प्रकरणाकडे बघत आहे आणि हा जो परिपत्रक त्यांनी जो म्हणलेला आहे की खरंच इंटरनेटवर उपलब्ध असलेली माहिती तुम्हाला देता येत नाही, आपल्याला देता येत नाही, असा काही जो विषय आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला तरी कळून जाईल. त्यामुळे रितसर त्यांनी कोणताही विलंब न करता या व्हिडिओच्या अनुषंगाने किंवा आम्ही जो निवेदन निवेदन देऊ त्याच्या अनुषंगाने किंवा ऑलरेडी माहिती अधिकार अर्ज सुद्धा केलेला आहे, बऱ्याचशा मार्गाने आपण हा परिपत्रक मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर अधिकाऱ्यांना सुद्धा नम्र विनंती माझी राहील की या सगळ्या गोष्टींना त्यांनी प्रतिसाद द्यावा. आपल्या चॅनलवरती हजारो लोक, लाखो लोक आपली व्हिडिओ बघत असतात, त्या संबंधित सर्वांना सुद्धा कळेल की जनहिताचा हा प्रश्न आहे आणि तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी निश्चितपणे सहकार्य करणे अपेक्षित आहे. नाहीतर वारंवार अशा व्हिडिओ तक्रारी शंभर टक्के संबंधित विभागामध्ये होत राहतील, याची पूर्ण दखल ह्या अधिकाऱ्यांनी घ्यायची आहे. तर मित्रांनो, हा प्रकरण तुम्हाला कसं वाटलं, यातील कायदेशीर तरतुदी तुम्हाला कशा वाटल्या, निश्चितच या ठिकाणी याच्यावर जे काही उत्तर मिळेल, हा जो काही परिपत्रक आहे तो आपण मिळवल्याशिवाय शांत बसणार नाही. त्याच्यामुळे तो मिळाल्याच्या नंतर मी अजून एक व्हिडिओ करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे संबंधित परिपत्रक मिळाल्याच्या नंतर लवकरच मी ती व्हिडिओ घेऊन येईन तुमच्या माहितीसाठी. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.